नमस्कार मंडळी. मंडळी, एक काका आहे ना, एकदा आपल्याकडून औषध घ्यायला आलते, तर आज पण सकाळ सकाळी आले. अजून माझी आंघोळ नाही, काही नाही, तरी औषधाला परत आले. तर काका, कुठून आले तुम्ही?
मी माटरगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
तर पहिलं औषध घेतलं होतं?
एक पुडी नेलती सर मी ना आपल्याकडून 600 रुपयाची.
हां.
तर मी म्हणतो की मा 60-70% फरक पडला, तर 17-18 वर्ष झाली मी परेशान होतो.
हा का?
असा परेशान होतो की मी म्हणतो की मरा वाटे, <laughs> भाकर बी नाही खाव असं काम झालं होतं.
हा
पण आता मी ना दोन पुड्या चालवल्या आज एक बी 40% फरक राहिला, पण म्हणलं नाही, दोन नेतो आता.
फरक पडतो का पण औषध?
फरक मी म्हणतो की 100%, 101 सांगा.
औषध कसं आहे आपलं?
एक नंबर आहे, एक नंबर औषध आहे.
लोक
मी तर म्हणतो गरिबाचे दाताच झाले बा तुम्ही.
नाही, तसं नाही.
खोटं नाही, नाही तर बा मी तर परेशानीच पडेल होतो.
नाही, तसं काही नाही आहे, पण आपण कसं एक लोकांचं चांगलं करतोय, तर माझ्याच याच्यावर आहे ना लोक डुप्लिकेट औषध देऊ राहिले आता.
ते राम जाणे, पण काकाचं मी म्हणतो की <laughs> माझ्या आयुष्यातले 10 वर्ष तुम्हाला लागू, काय सांगू, अशातलं काम करून राहिले तुम्ही.
नाही नाही, तसं काही नाही, पुण्याचं काम करतोय, लोक चांगले व्हावं म्हणून करतोय आपण.
हा हा.
तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात येते की ओरिजिनल औषध फक्त माझ्याकडे मिळेल. का हो काका?
हो हो हो. मी डबल आलो.
कुठं आलं तुम्ही?
शेगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, गजानन महाराजचं शेगाव.
हां, गजानन बरोबर. तर ओरिजिनल औषध घेण्यासाठी मी आहे ना, माझ्या प्रोफाईलवरती आहे ना, तुम्हाला मॅपचं पूर्ण लोकेशन वगैरे सगळं टाकलेलं आहे. त्यामुळं तुम्ही डायरेक्ट घरी या.
हो हो, मी घरीच आलो.
इथून इथून पुढं सगळ्यांना औषध मिळेल. 3 दिवस बंद होतं, आता आजपासून चालू झालंय. तर फरक आहे ना काका 100?
मी म्हणतो की 101%. <laughs> काय सांगू की मा हजून बजून सांगून राहिलो की कोणी विचारच नाही करायला पाहिजे.
चालतंय. चालतंय.
कामच होऊन जाते.
चालतंय, चालतंय.